दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रा फाउंडेशनच्या अंगणामध्ये बाप्पानं आगमन केलं होतं. दहा दिवस त्यांना मस्त मजा केली होती आमच्या मुलांसोबत. आज तो जाणार होता आपल्या घरी, तोही वाजत गाजत. यंदा हा आमचा बाप्पा निसर्गाचा राजा होता. निसर्गातल्या फुलापानांनी तो रोज नटला. आघाडा, शेवंती, घाणेरी, वेल्वेट झेंडू, श्रीगणेशाची फुलं, पारिजात, चाफा, जास्वंद या सगळ्यांनी तो बहरला होता. आता सूर्यफुलाच्या कडेनं आमची मिरवणूक निघाली होती, जोरात वाजत गाजत. पण आमच्या ज्या सिपी मुली आहेत ना, त्यांना आम्हाला नेता आलं नाही, कारण हरगुडे गावामध्ये रस्ता काही असा सरळ नाही. पण त्यांनी सुद्धा ती मजा अनुभवली सेंटरमध्ये. शहरात खरं तर अशी मिरवणूक बघायलाच मिळत नाही. इथे गावातली मुलंसुद्धा ढोल वाजवतात, झांज वाजवतात आणि असं वाजत गाजत गणपती बाप्पाला निरोप देतात. गंमत सांगू, गणपती बाप्पा जाताना मुलं जरा हिरमुसली झाली होती, पण आभाळानं सुद्धा आपलं नाराजीपण दाखवलं. क्षणात पाऊस आला, पण या पावसात सुद्धा आम्ही ओढ्यापर्यंत गेलो. आपल्या शहरातले बाप्पा हे हौदात विसर्जित होतात, पण इथे आम्ही ओढ्यावर गेलो. खूप वर्षांनी ही परंपरा मला सुद्धा जोपासता आली. पाण्यामध्ये जाऊन पुन्हा मी गणपतीची आरती केली. मुलांनी तर आता हौदोस घातला होता. इकडे पाऊस पडत होता, पावसात आरती होत होती आणि मुलं तिकडे मस्त उंडारत होती, डुंबत होती. गावातल्या मुलांसोबत माझ्या सेंटरच्या विशेष मुलांनी सुद्धा या सगळ्यांचा आस्वाद घेतला, आनंद घेतला. खरं सांगू, जेव्हा ही विशेष मुलं सेंटरमध्ये असतात, कुठल्या संस्थेत असतात, तर तेव्हा त्यांना एवढं मोकळेपण मिळत नाही. पण प्रा फाउंडेशन हे मोकळंपण त्यांना देतं, कारण त्यांनासुद्धा जगण्याचा अधिकार आहे. हाच त्यामागचा स्वच्छ हेतू आहे. चार भिंतीच्या आतल्या थेरपीपेक्षा निसर्गातली ही थेरपी मुलांनासुद्धा सक्षम होण्यासाठी चालना देते. प्रा फाउंडेशननं दाखवलेला हा त्यांच्यावरचा विश्वास त्यांनासुद्धा आपण स्वतंत्रपणे जगतोय ही भावना निर्माण करून देतो आणि तेच साध्य करायचं आहे. आत्ता बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि त्या ओढ्यातले पाच दगडं या गावप्रथेप्रमाणे आता मुलं घेऊन चाललेली आहे त्या ओढ्याला बाय बाय करत. जाताना सगळा शांततेचा सूर आहे, पण ही आगळी वेगळी मजा मुलांना अनुभवता आली आणि जोरजोराने त्यांना म्हणता आलं, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.